म्हणून मी विधानसभेला उभारतोय म्हणून त्यांनी मला मदत करावी. समर्जीत घाडगे माझ्या विरोधी उमेदवार ठरलेले आहेत, त्यांनी संजय मंडलिकांना अडचणीत जाणावं. आपण ही गोष्ट करायची नाही. आपल्या मागं परमेश्वर आणि जनता आहे. त्यांनी कुणासाठी अडचण त्यांची निर्माण करायची, त्यांनी कुणासाठी शब्द द्यायचा? आणि या लोकसभेला त्यांना कसल्याही प्रकारे आपण अडचण करायची नाही आणि तो शब्द कधीही त्यांच्याकडून मागायचा नाही. परमेश्वराने बुद्धी ज्या ज्या होईल ती त्या त्यावेळेला होईल. आणि जिथं हित असते, मुद्दई बुरा लाख चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. आणि म्हणून काही झालं, जे आपल्या नशिबात आहे, जे आपल्या कपाळावर लिहिलेलं आहे तेच होणार आहे. त्यामुळे बदल काय होत नाही. ठीक आहे. म्हणून आपण जे प्रामाणिकपणानं संजय मंडलिकांना मताधिक्य करणे, म्हणून ह्या कुठल्याही अडचणीत त्यांना आपण आणायचं नाही आणि त्यांना कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही ही काळजी सगळ्या कार्यकर्त्यांनी घ्यावी एवढी कळकळीची विनंती.